दक्षिण सोलापूर येथील कुंभारी अश्विनी सहकारी रुग्णालय अधिष्ठाता यांना युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. या हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या मेडिकलचा परवाना रद्द करा, बंधनकारक असलेल्या हॉस्पिटलच्या अॅम्ब्युलन्स बंद करून बाहेरचे अॅम्ब्युलन्स घ्या, अॅम्ब्युलन्सला परवानगी द्या, पर किलोमीटर पंचवीस रुपये आणि ऑक्सिजन चारशे रुपये किलो दर कमी करून योग्य दर लावा, व्हिडिओ शूटिंगसाठी सक्ती असणारे नियम बंद करा, गुंडवृत्तीचे अंगरक्षकांची गुंडगिरी बंद करा, या सगळ्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले. हॉस्पिटलमध्ये स्वतःचे मेडिकल असून सदर मेडिकलमधून अव्वाच्या सव्वा दराने औषधांची राजरोसपणे विक्री करून सर्वसामान्य नागरिकांना त्याचा मनस्वी त्रास होत आहे. हॉस्पिटलच्या अॅम्ब्युलन्स असून त्याचा दर प्रति किलोमीटर पंचवीस रुपये प्रमाणे आकारला जातो, तो देखील रुग्णांच्या नातेवाईकांना खूपच जाचक आहे. रुग्णाच्या नातेवाईकांनी बाहेरील अॅम्ब्युलन्सची मागणी केली असता त्यास नकार देत असून आपल्याच हॉस्पिटलमधील अॅम्ब्युलन्स घेणे बंधनकारक आहे. ऑक्सिजनचा दर हा किलो चारशे रुपयाप्रमाणे आकारला जातो, त्यामुळे सदर हॉस्पिटलची चाललेली लूट ही थांबवणे गरजेचे आहे. सदर हॉस्पिटलवाले हे त्यांच्या मनाला येईल त्याप्रमाणे रुग्णांच्या नातेवाईकांची लूट करतात. रुग्णास योजनेचा लाभ मिळवून देण्याबाबत हयगय करतात. हॉस्पिटलच्या आवारात शूटिंग करत असल्यास त्यास मज्जाव केला जातो. तिथे असणारे अंगरक्षक अरेरावीची भाषा करून शिवीगाळ करतात. या प्रकाराला आळा बसणे आवश्यक आणि गरजेचे आहे. तरी हा सर्व प्रकार लवकर थांबवा, अन्यथा येणाऱ्या पंधरा ऑगस्ट रोजी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने हॉस्पिटलमध्ये उग्र पद्धतीचे आंदोलन करू व कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्यास हॉस्पिटल जबाबदार राहील.
सोलापूर, दक्षिण सोलापूर अश्विनी सहकारी रुग्णालय कुंभारी या ठिकाणी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने आज आम्ही इथले असणारे डीन यांना आम्ही निवेदन दिलं आमच्या मागणीचं, की आमची प्रामुख्याने पहिली मागणी आहे या हॉस्पिटलमध्ये असणारं जे मेडिकल आहे, जे मेडिकल आवना भाव दरात औषधं गोरगरीब लोकाला देतो आहे ते मेडिकल प्रथमतः बंद करा. आमची दुसरी मागणी आहे या ठिकाणी असणारे जे ॲम्ब्युलन्स आहेत जे ॲम्ब्युलन्स गोरगरीब लोकाला या ठिकाणी लूटमार करतात, पर किलोमीटर पंचवीस रुपये आणि ऑक्सिजनचे चारशे रुपये. आमची दुसरी मागणी आहे हे बंद झालं पाहिजे. आणि आमची तिसरी मागणी आहे की जे शासनाची योजना आहे ती योजना योग्य पद्धतीनं राबवा. या पद्धतीनं आम्ही आज या ठि डीनला निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी खरोखर या हॉस्पिटलमध्ये एक गुंड गुंडशाही या ठिकाणी चालू आहे.
आज आम्ही निवेदन द्यायला गेलो आणि त्या ठिकाणी जे असणारे गुंडवृत्तीचे जे गार्ड आहेत ते गार्ड त्या ठिकाणी जाण्यास मना करतात, व्हिडिओ शूटिंग करायची नाही. अरे लोकाला कळू द्या ना तुम्ही इथं काय चाललं आहे. तुम्हाला म्हणजे व्हिडिओ शूटिंग केल्यानंतरनं म्हणजे तुमचं भांडं पितळ उघडं पडेल असं तुम्हाला एक संशय, अशी भीती आहे का? हे प्रकार जे चाललेला आहे जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत आम्ही काय गप बसणार नाही. परंतु मला अशी माहिती मिळाली, जो एक जाधव नावाचा हे जो मक्तेदार आहे, जो ॲम्ब्युलन्सचा मक्ता घेतो, त्या मक्तेदाराने बिपिन पटेल यांना वार्षिक दहा लाख रुपये मी देतो असं त्याचं सांगणं आहे. आणि तो दहा लाख रुपये दिल्यानंतरनं या ठिकाणी गोरगरीब लोकाला योग्य पद्धतीनं योग्य दरात ॲम्ब्युलन्सचे दर लावेल का तो? कारण त्याला दहा लाख रुपये तो दिलेला असतो, त्याचा दहा लाख रुपये वसूल करायचा आहे. म्हणजे खरोखर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात लोक जनतेची, सामान्य लोकांची या ठिकाणी लूटमार चालू आहे. हा डीन तर गुंडवृत्तीचा माणूस असल्यासारखं मला भासवलं, कारण त्याचं बोलणं योग्य नाही, आरेरवीची भाषा या ठिकाणी आहे त्याची. परंतु या माध्यमातून त्यांना सांगतो, जोपर्यंत हा प्रकार थांबत नाही तोपर्यंत आम्ही मागं सरकणार नाही. कारण युवा भीमसेना ही सामाजिक संघटना गोरगरीब जनतेच्या प्रश्नावर हमेशा आक्रमकपणे, निर्भीडपणे शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ लहुजी वस्ताद साळवे यांच्या विचारावर चालणारी ही संघटना आहे. आम्ही असल्या गोष्टीला भीत नाही. आणि हे जे कोण बड्या नेत्याचं हॉस्पिटल आहे याला जर असं वाटत असेल की माझं म्हणजे काहीच होऊ शकत नाही, परंतु या माध्यमातून त्यांना इशारा देऊ इच्छितो की जोपर्यंत हा प्रकार थांबत नाही तोपर्यंत आम्ही गप बसणार नाही. हा प्रकार बंद पाडणार तरच युवा भीमसेना थांबणार. या माध्यमातून त्यांना इशारा देतो. आणि आज या निवेदनाच्या माध्यमातून त्यांना आम्ही मागणी केली आहे, निवेदन दिले की येणाऱ्या पंधरा ऑगस्टपर्यंत जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर युवा भीमसेना सामाजिक संघटनेनं एक उग्र पद्धतीचं आंदोलन पंधरा ऑगस्ट रोजी आम्ही करणार आहे.